shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल, तर 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या चहामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे लक्ष्मी माता आपल्याकडे आकर्षित होईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे आजारपण आहे, पैशाची कमतरता यातून आपल्याला कायमची सुटकाही मिळणार आहे. सर्व कामांमध्ये आपल्याला यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार.
गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी. देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी.
जर तुमच्या जीवनामध्ये वारंवार पैशाच्या समस्या उद्भवत असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये गरिबी, कर्ज झालं असेल तर हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे.
हा उपाय आपण गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा पण तुम्ही चहा बनवणार आहेत त्यावेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. फक्त वर्षातून एकदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तो केला जातो. जर गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा उपाय आपण केला तर त्यामुळे आपली वर्षभर भरभरून अशी प्रगती होत असते. मी असं नाही सांगणार की आपल्याला फक्त उपाय करायचे, पण जेव्हा आपण कष्ट करतो, मेहनत करतो आणि आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नाही मिळत, त्यावेळेस जर असे काही आपण प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. तर आपल्याला जेव्हा आपण गुढीपाडव्याच्या दिवशी चहा बनवणार तर त्या चहामध्ये आपल्याला 5 हिरव्या वेलची आणि 5 लवंगा टाकायच्यात. पण ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंग आणि वेलचीपासून काही उपाय करतो किंवा काही सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. त्याचबरोबर या चहामध्ये आपल्याला 2 कडुलिंबाची पानं सुद्धा टाकायची आहेत, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कडुलिंबाचा संबंध हा शनी आणि केतूशी असतो आणि जेव्हा पण आपण कडुलिंबाच्या झाडापासून किंवा पानांपासून काही सेवा किंवा उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा शनी आणि केतू या ग्रहांचे दुष्प्रभाव कमी होतात. तसेच गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात ही होत असते आणि कडुलिंबाच्या झाडामध्ये साक्षात दुर्गा माता निवास करते असं म्हटलं जातं आणि कडुलिंबाचं सेवन केल्यामुळे आपल्यावर माता दुर्गाची भरभरून कृपाही होत असते, ज्यामुळे आपल्याला वर्षभर निरोगी काया प्राप्त होतेच होते, पण आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. तर अशा रीतीने आपल्याला हा चहा जो आहे तो तयार करून घ्यायचा. हा चहा प्यायल्यामुळे आपल्याला सर्दी, पडसं यासारखे रोगसुद्धा होत नाही. त्याचबरोबर हा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही उपाय जो आहे तो करू शकता. तसेच आपण सकाळी गुढी उभारणार आहेत आणि संध्याकाळी जेव्हा आपण गुढी खाली उतरवणार आहेत तेव्हा गुढीला जी आपण कडुलिंबाची पानं लावलेली आहेत, त्याचबरोबर साखरेची जी माळ लावलेली असते तर त्यामधली आपल्याला 2 कडुलिंबाची पानं तसेच साखरेच्या माळीचा एक तुकडा आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला आवर्जून खायला द्यायचं. असं केल्यामुळे वर्षभर आपल्याला कधीही कोणत्याही प्रकारचं आजारपण हे येत नाही. आपल्या संस्कृतीमध्ये अनेक म्हणी आहेत, त्यामध्ये पाडव्याकरता एक विशेष म्हण आहे, ती म्हणजे कडुलिंबाची पानं ही पाडव्याने गोड केली. अर्थात जेव्हा आपण कडुलिंबाच्या पानासोबत साखरेच्या माळीचा तुकडा खातो तर त्यामुळे आपोआप ती पानं आपल्याला गोडही लागत असतात. येणारा नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, भरभराटीचं जावो, निरोगी काया प्राप्त व्हावी म्हणून प्रत्येकाने आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.